ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत डोळ्यांशी संबंधित समस्यांसाठी विशेषतः मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मोतीबिंदूंमुळे रुग्णांची दृष्टी कमी होते, लक्षणे दिसताच त्वरित तपासणी करणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपासणी मोहीम दररोज सकाळी नऊ ते एक या वेळात आयोजित करण्यात येत असल्याची माहिती नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी आंबाडेकर यांनी दिली आहे. या मोहिमेमुळे गरीब, ज्येष्ठ नागरिक, वंचित घटकांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
बावीस जुलै ते एकवीस ऑगस्टपर्यंत आपण महाराष्ट्रावर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र एक मोहीम राबवतो आहे. याच्यामुळे आपण प्राथमिक स्तरावर सब सेंटर्स असतील, पी एच सी असेल, R H S D H, district hospital, महानगरपालिकेचे हॉस्पिटल इकडे डोळे तपासणीचा कार्यक्रम करतो आहे आणि मेनली याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा आपण मोहीम हातात घेतली आहे. एका महिन्यात आपल्याला एक लाखच्या वरती महाराष्ट्रातून शस्त्रक्रिया करायची आहे. त्या दृष्टीने ठाणे जिल्हा सहा महानगरपालिका, जिल्हा परिषद साईड आणि सिव्हिल सर्जन साईडला आपण जोरात याच्याबद्दल कॅम्प जनजागृती करतो आहे. विविध ठिकाणी कॅम्प पाठवतो आहे. डोळ्याचे डॉक्टर आणि ऑप्थॅल्मिक ऑफिसर्स पाठवून आपण चेकिंग करतो आहे. खेडेगावामध्ये सब सेंटर अंतर्गत तिथे आमचे सी एच ओज आहेत, अशा अंगणवाडी वर्कर असतील, यांच्याकडे आपण पेशंट रेफर करून घेतो, त्यांना सर्जरी करतो. यांचं ट्रान्सपोर्टेशन, ऑपरेशन आणि घरी सोडणं या सगळ्या गोष्टी आपण फ्री करतो आहे. आत्तापर्यंत जवळपास एक आठवडा होत आला आहे, आपण साडेचार ते पाच हजारपर्यंत शस्त्रक्रिया जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत केलेल्या आहेत आणि अजूनही आपल्याला हा आकडा वाढवायचा आहे. आणि आपल्याला मेनली उद्दिष्ट आहे की लोकांना जो गोरगरीब रुग्ण असतील, ज्यांनी आतापर्यंत लक्ष नाही दिलं, त्याचं त्यांच्यामुळे त्याची जनजागृती करणं, त्यांना डोळा चेकिंग करायला लावणं.